Ramakrishna Hari. सज्जन हो, पाहणार आहोत आज संत गोरा कुंभार या चित्रपटातील हा अत्यंत प्रासादिक असा अभंग, तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम. ध्रुवपद असा आहे, तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो. भावार्थ, हे विठ्ठला, या देहाचे कार्य काही माझ्या अधीन नाही, तरी किमान तुझे नाम माझ्या ओठावर राहू दे, तुझे सुंदर मंगल असे रूप माझ्या ध्यानीमनी राहू दे. हे विठ्ठला, हे जगन्नाथा, अशी प्रार्थना मी तुझ्या चरणी करतो. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सज्जन हो, मित्रांनो, मैत्रिणींनो, FB रीलच्या वेळेचे बऱ्याच वेळा भान राहत नाही. असो, आपण पाहत आहोत तुझे रूप चित्ती राहो या प्रसिद्ध अभंगाचा हा तिसरा भाग. पाहूयात संपूर्णपणे पहिली ओवी. देहधारी हो जो त्यासी विहित नित्य कर्म, सदाचार नीती हून आगळान धर्म, तुला आठवावे गावे हाच एक नेम. गावे हा शब्द वापरला आहे, याचाच अर्थ प्रेमाने आनंदाने देवाचे नामसंकीर्तन केल्यास it becomes a song. If you utter God's name with devotion, it becomes a song. हाच एक name, that is the golden rule which opens the divine treasure for you. हा मला उमगलेला अर्थ, कारण देह प्रपंचाचा दास सुखे करो काम, हा देह माझ्या अधीन नाही आणि म्हणूनच तुझे नाम, सुखे करो काम, हा मला उमगलेला अर्थ. सज्जन हो, your suggestions and comments are always welcome. Ramakrishna Hari. Ramakrishna Hari. सज्जन हो, मित्रांनो, अत्यंत प्रासादिक असा तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम या अभंगाचे ध्रुवपद आपण मागील रील मध्ये पाहिले आहे. पाहूयात पुढील ओवी.
देहधारी जो तो त्यासी विहित नित्य कर्म. विहित अर्थात उचित कर्म, करेक्ट प्रोटोकॉल. देहधारी होतो त्यासी विहित नित्य कर्म, सदाचार नीती होऊन आगळान धर्म. सदाचार नीती एकत्रितपणे याचा अर्थ योग्य आचार, योग्य विचार, योग्य असे वर्तन. सदाचार नीती होऊन आगळान धर्म, तुला आठवावे गावे हाच एक नेम. अर्थात विठ्ठलाला, त्या परमात्म्याला स्मरून, हसून आणि आनंदाने त्याचे नाम घेऊन मगच कर्म करावे असे याचे मर्म आहे. आणि असे केल्याने काय होते तर सदाचार आणि नीती आपोआप प्रस्थापित. रामकृष्ण हरी. सज्जन हो, पाहूयात तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम या अभंगातील ही शेवटची ओवी. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, अर्थात संपूर्ण शरणागती. तू जैसे रखेगा रहूंगा असा त्याचा अर्थ. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडूनी पसारा. अर्थात संपूर्ण शरणागती पत्करल्यावरच या आत्म्याचे परमात्म्याशी एकरूप होते. उडे अंतराळी आत्मा सोडूनी पसारा याचाच अर्थ तुमचा आत्मा हे सूर्यमंडळ भेदून जाईल, हा भवसागर पार करून, संसार समुद्र पार करून, it will surpass the galaxies असा याचा साधा सोपा अर्थ आहे. रामकृष्ण हरी. सज्जन हो, मित्रांनो, मैत्रिणींनो, पाहूयात शेवटचा भाग तुझे रूप चित्ती राहो या अभंगाचा. आपण पाहिलं की आत्मा सूर्यमंडळ भेदून जातो, it surpasses the galaxies, हा भवसागर तरून जातो, यालाच म्हणतात मोक्ष. आणि हे कधी होतं तर त्याचं उत्तर पुढील ओळीत दिलं आहे. नाम तुझे घेता गोरा, गोरा अर्थात संत गोरा कुंभार. नाम तुझे घेता गोरा म्हणून आठ याम. आठ म्हणजे अष्ट, याम अर्थात प्रहर, अष्टो प्रहर म्हणजेच दिवसभर. नाम तुझे घेता गोरा म्हणून आठ याम, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो पांडुरंग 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 पांडुरंग. Ramakrishna Hari. Your valuable suggestions and corrections are always welcome.